बाहेरून वाटतं की दादा हे प्रमुख आहेत त्या पक्षांचे, पण असं दिसतंय की त्या पक्षामध्ये काही एका कोकणातल्या नेत्याने त्या पक्षाला हायजॅक केले. चव्हाण, सूरज चव्हाणची नियुक्ती करत असताना दादा तिथं नाहीत, कारण दादांनी त्या गोष्टीचा विरोध केला होता. पण दादांना डावलून सर्व प्रमुख नेत्यांची आम्ही चर्चा, व्हायरस हा आधी आमच्या पक्षाला लागला, त्यातून आमचा एक पक्ष तोडला, आता अजितदादांचाच पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष हा भाजपचा व्हायरस आज तिथं तोडतोय हे स्पष्टपणे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी नेते आहेत. ते पदाच्या मागे पळणारे नेते आहेत. मंत्रीपद पाहिजे, मंत्रीपद मिळालं तर पालकमंत्रीपद पाहिजे, पालकमंत्रीपद मिळालं तर मोठ्या जिल्ह्याचंच पाहिजे, याच जिल्ह्याचं पाहिजे. सूरज चव्हाण इररिलेव्हंट आहे, ते महत्वाचं नाही, पण मारहाण झालेल्या व्यक्तीला तुम्ही पदावर न काढता आणि जो मारतो त्याला हाताला फ्रॅक्चर असतं दिसतं, ज्याला मारलं त्याचं काय झालं हे तुम्ही कधी विचारलं आहात का? आणि फ्रॅक्चर वाढायच्या आधीच त्याचं प्रमोशन तुम्ही तिथं करता. प्रमोशन करत असताना दादा त्या पक्षाचे नेते असताना एका फोटोमध्ये ते दिसतायत, पण जेव्हा सूरज चव्हाणचं तिथं सर्टिफिकेट दिलं जातं तेव्हा मात्र अजितदादा तिथं दिसत नाहीत. मग याच्यातून दोन प्रश्न निर्माण होतात की सूरज चव्हाणला तिथं बढती देण्यामध्ये दादांचा रोल होता का नव्हता? आणि जेव्हा सूरज चव्हाणनी मारहाण केली एका शेतकऱ्याची आणि सामाजिक कार्यकर्त्याची, तेव्हा अजितदादांनी जे ट्विट दिलं, ट्विट केलं होतं, त्याचं स्वागत सगळ्यांनी केलं, मग ते ट्विट खोटं होतं का? आणि आता तुम्ही भूमिका बदलत आहात का? आणि तुमच्या पक्षामध्ये तुमच्या पदाधिकाऱ्यांवर तुमचा कंट्रोल राहिला नाही का? नंतर तुम्ही जेव्हा तिथं स्टेटमेंट देता की मी तिथं नव्हतोच पण आधी होता, मग कुठं गायब झालात? त्याच्याच बरोबर जे तुमचे नेते जे तिथं तटकरे साहेब आहेत ते स्टेटमेंट देतात की सर्व प्रमुख नेत्यांना विश्वासात घेऊन सूरज चव्हाणला बढती देण्याचा निर्णय आम्ही तिथं घेतला. मग अजितदादा त्या नेत्यांमध्ये येत नाहीत का? ज्या नेत्याने हा पक्ष वेगळा केला, साहेबांची साथ सोडली, आमदारांना निवडून आणलं, त्याच नेत्याला त्यांच्याच पक्षामध्ये जर वेगळं केलं जात असेल तर याच्यावरून समजून घ्या की भाजपचा व्हायरस हा आधी आमच्या पक्षाला लागला, त्यातून आमचा एक पक्ष तोडला, आता अजितदादांचाच पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष हा भाजपचा व्हायरस आज तिथं तोडतोय हे स्पष्टपणे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी दिसतंय.
पालकमंत्री पदाचा तिढा सुटलेला नाहीये, मात्र भरत गोगावलेंनी ना रायगड जिल्ह्याच्या त्यांच्या मूळ गावी मतदान केले आहे, आपलं सॉरी झेंडावंदन केलंय, ध्वजारोहण, आणि तिथे ते म्हणाले की मीच पालकमंत्री होणार महायुतीत पुन्हा, कारण रायगडचा अजून तिढा सुटलेला नाही, आदिती तटकरे वर्सेस भरत गोगावले असा तो सगळा भाग आहे.
गोगावले साहेबांचे याच्या आधीचे अडीच वर्ष जेव्हा पक्ष फोडला गेला होता आणि बीजेपी बरोबर महाविकास आघाडी नंतर जेव्हा तिथं सत्ता आणली होती, अडीच वर्ष कशात गेले? वाट बघण्यात मंत्रिपद मिळतंय का नाही मिळत.
आता त्यानंतर त्यांना मंत्रिपद मिळालं, ठीक आहे, छोटंसं खातं आहे, पण मंत्रिपद मिळाल्यानंतर आता ते वाट बघतात पालकमंत्र्यांची. त्यांना अजून चार वर्ष वाटच बघावी लागणार आहे पालकमंत्री पदाची आणि चार वर्षानंतर त्यांना कळेल, अरेच्चा, भाजपनीच आपली खेळी केली, भाजपनीच आपला पक्ष फोडला, आपल्याला वाऱ्यावर सोडलं, आता आमदार होतो का नाही असा प्रश्न कदाचित चार वर्षानंतर त्यांना तिथं निर्माण होऊ शकतो. त्यामुळे हे सर्व जे नेते आहेत ते पदाच्या मागे पळणारे नेते आहेत. मंत्रिपद पाहिजे, मंत्रिपद मिळालं तर पालकमंत्रीपद पाहिजे, पालकमंत्रीपद मिळालं तर मोठ्या जिल्ह्याचंच पाहिजे, याच जिल्ह्याचं पाहिजे जिथं पैसा मोठ्या प्रमाणात आहे. आणि मंत्रिपद देत असताना सुद्धा छोटं दिलं तरी नाराज, जिथं पैसा आहे तेच मंत्रिपद पाहिजे. त्यामुळे हे सर्व नेते जे आज महा महायुतीमध्ये आहेत त्यांचं फक्त एकच काम आहे की जे ट्रेजरी आहे, जो सरकारचा पैसा आहे, जो सामान्य लोकांचा पैसा आहे तो ओरबाडत राहायचं, एवढंच त्यांचं तिथं काम आहे.
दादा, पंतप्रधान नरेंद्र मोदी.
काही दिवसांपूर्वी pune युनिव्हर्सिटीमध्ये असंच काहीतरी करण्याचा, व्हॉइस ऑफ डेमोक्रेसी सोडून व्हॉइस ऑफ देवेंद्रचा कार्यक्रम घेण्याचा मानस या भाजपच्या लोकांचा, नाही तर भाजपच्या माध्यमातून या युनिव्हर्सिटीला मध्ये ठेवून त्यांनी तिथं केला. आता तिथं मग आम्ही आवाज उठवला, या लोकांनी आवाज उठवला, काँग्रेस आणि मित्र पक्षाने आवाज उठवल्यानंतर त्यांना तो जी आर मागे घ्यायला लागला, निर्णय मागे घ्यायला लागला. पण दुर्दैव असं तीस मध्ये अतिशय चुकीची घटना काल घडलेली आहे. त्यामुळे टाटाला आम्ही प्रश्न करतो की टाटा टीस जी संस्था आहे आणि आज जर रतन टाटा असते तर त्यांनी ती परवानगी दिली असती का, असा प्रश्न थेटपणे आम्ही टीसला या ठिकाणी विचारतो.
दादा, आज छगन भुजबळ पुन्हा एकदा म्हणलेले आहेत की राष्ट्रवादी एकत्र असताना सर्वाधिक निवडणुकीमध्ये जागा येत निवडून येत होत्या, मात्र आता नवीन परिस्थिती आव्हान स्वीकारावं लागेल. वारंवार छगन भुजबळ जुने दस्तावेज देतात किंवा जुने आठवणी देताना पाहायला मिळतात.
नाही, भुजबळ साहेब असतील, इतरही सर्व जे नेते आज कदाचित साहेबांबरोबर नसतील, आज दादांबरोबर गेले असतील, पण साहेबांनी केलेलं योगदान हे सर्व नेत्यांना तिथं माहिती आहे. आणि पवार साहेबांची खासियत जर आपण बघितली तर सर्व जे नेते आहेत त्यांना विश्वासात घेऊनच तिथं निर्णय हा घेतला जात होतो. पण आज जर आपण बघितलं, भाजपची स्टाईल एका एक अधिकारशाही आहे आणि कदाचित ती स्टाईल आता अजितदादांच्या पक्षामध्ये तिथं आलेली आहे. आज कदाचित आम्हाला बाहेरून वाटतं की दादा हे प्रमुख आहेत त्या पक्षांचे, पण असं दिसतंय की त्या पक्षामध्ये काही एका कोकणातल्या नेत्याने त्या पक्षाला हायजॅक केलेलं आहे. आणि हायजॅक कशासाठी केलेलं आहे की दोन हजार चोवीस दोन हजार एकोणतीसच्या एक वर्ष आधी, दीड वर्ष आधी सर्व पदाधिकारी आणि पक्ष घेऊन, म्हणजे अजितदादांचाच पक्ष आणि त्यातले काही आमदार घेऊन हे लोक सर्व बीजेपीमध्ये जातील. म्हणून काल तुम्ही जर बघितलं असेल की चव्हाण, सूरज चव्हाणची नियुक्ती करत असताना दादा तिथं नाहीत, कारण दादांनी त्या गोष्टीचा विरोध केला होता. पण दादांना डावलून सर्व प्रमुख नेत्यांशी आम्ही चर्चा केली आहे आणि ती चर्चा करून आम्ही सूरज चव्हाणला बढती देत आहोत. ज्या शेतकऱ्याला त्यांनी मारलं, ज्या सामाजिक कार्यकर्त्याला तुम्ही मारलं आणि हाणामारी तुम्ही तिथं करत असाल, अशा प्रवृत्तीला तुम्ही प्रेरणा तिथं घेत देत असाल तर दादांच्या पक्षामध्येच दोन गट तिथं निर्माण झालेले आणि कदाचित ही